सर्वांना नमस्कार. आज इथे उभं राहून मन एका अनोख्या आनंदानं भरून गेलं आहे. हीच ती जागा जी आयुष्याची पहिली पायरी, जिथं खडूच्या धुळीत स्वप्न लिहिली गेली आणि पाटीवर भविष्याचा पाया रचला गेला. त्या वर्गात बसून आम्ही फक्त अक्षरं शिकलो नाही, तर आयुष्य वाचायला शिकलो. शिक्षकांच्या हातातली ती छडी म्हणजे शिक्षा नव्हतीच, ती शिस्तीची सावली होती. कधी गृहपाठ न केल्यामुळं मार बसायचा, पण आज विचार केला तर त्या शिक्षेतही मायेचा हातच दडलेला होता. शाळेच्या घंटेनं वेळेचं भान शिकवलं, प्रार्थनेत एकाग्रतेचा अर्थ समजला आणि दप्तरात फक्त पुस्तकं नव्हती, तर बालपणाची सुंदर छोटी दुनिया भरलेली होती. मित्रांसोबतच्या त्या गप्पा, लंचमध्ये वाटून खाल्लेलं डब्याचं पोळी भाजीचं प्रेम, खेळाच्या मैदानात झालेली ती थोडीफार भांडणं, सगळं आजही मनात ताजं आहे. त्यावेळी वाटायचं की शाळा संपली की स्वातंत्र्य मिळालं, पण आज उमगलं, शाळा संपली, शाळा संपली म्हणजे एक सुंदर काळ संपला. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. शाळा म्हणजे काय असते आज कळतंय मला. इथून दूर जाताना सगळं आठवतंय मला. आज आपण सगळे आपापल्या वाटेवर पुढे गेलो आहोत. कोणी डॉक्टर, कोणी इंजिनियर, कोणी शिक्षक, कोणी व्यावसायिक, पण एक गोष्ट मात्र कायम आहे, आपण आजही याच शाळेचे विद्यार्थी आहोत. आज या गेट टुगेदरनं पुन्हा एकदा त्या काळात परत नेलं आहे. इथल्या पायऱ्यांवर बसून बाकावर हात ठेवून मन म्हणतं, थांबूया थोडं, पुन्हा एकदा बालपण जगूया. पण काय करणार, गेले ते दिन गेले. शाळा म्हणजे फक्त शिक्षणाचं ठिकाण नाही, तर ते आहे आपल्या आठवणींचं घर, जिथं आपण वाढलो, पडलो, शिकलो आणि उभे राहिलो. या प्रवासात ज्या शिक्षकांनी चालण्याचं बळ दिलं, जगण्याची प्रेरणा दिली, त्या प्रत्येक शिक्षकांना, त्या मित्रांना, त्या वातावरणाला आज पुन्हा एकदा मनापासून वंदन करतो. आजचा हा स्नेह मेळावा म्हणजे आपल्या त्या नात्यांना नव्याने उजाळा देणारा एक सुंदर क्षण. चला, आज आपण पुन्हा एकदा आपल्या त्या आठवणींचा अध्याय मनात जपूया. आयुष्याच्या या वळणावर आपण सगळे आपापल्या वाटेने पुढे जात आहोत, पण या भेटीतून पुन्हा एकदा आपुलकीचा धागा घट्ट झाला आहे. आज इथे उभं राहून मनापासून अशीच इच्छा व्यक्त करतो, प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, समृद्धी, आरोग्य आणि समाधान नांदो. आपण सर्व जिथे कुठे असो, पण या shalechya athavani, आपले संबंध कायम जिवंत राहोत. या सुंदर क्षणाबरोबरच आता इथेच थांबतो. मनात केवळ एकच भावना, पुन्हा भेटू, आणखी सुंदर आठवणी घडू. धन्यवाद.